PC पॉईंटचे संचालक तथा अहिराचे ठाणे जिल्हा प्रमुख प्रदीप कुमावत तसेच उमेश महाजन यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेल्या शासनमान्य GCC TBC computer typing कोर्सच्या शिवधाम कॉम्प्लेक्स येथील नवीन शाखेच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेचे महाराष्ट्र प्रभारी तथा ज्येष्ठ पत्रकार अजयराव चिरिवेला, अंबरनाथ प्रेस क्लबचे अध्यक्ष कमर काझी तसेच माजी रोटरी अध्यक्ष सर्जेराव सावंत तथा अनेक मान्यवरांची विशेष उपस्थिती. उपस्थित मान्यवरांकडून सदर क्लासेसच्या भावी दैदिप्यमान यशस्वी वाटचालीबद्दल शुभेच्छा. INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. सर्व शासकीय तथा निमशासकीय पदांसाठी अत्यावश्यक नव्हे तर अनिवार्य असणाऱ्या मराठी, हिंदी, इंग्रजी टायपिंगच्या शासनमान्य GCC TBC computer typing course एकाच छताखाली उपलब्ध करून देण्यासाठी गत 27 वर्षांपासून विविध कॉम्प्युटर कोर्स उपलब्ध करून देणारे PC पॉईंटचे संचालक तथा AHIRAचे ठाणे जिल्हा प्रमुख प्रदीप कुमावत तथा उमेश महाजन यांच्या माध्यमातून अंबरनाथ पूर्वेकडील शिवधाम कॉम्प्लेक्स येथे नव्याने सुरू करण्यात आलेल्या शासनमान्य GCC TBC computer typing course क्लासेसच्या उद्घाटन सोहळ्याचे आयोजन दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 7 ते 10 या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. सदर क्लासेसच्या उद्घाटन सोहळ्याला ऑल इंडिया ह्युमन राईट्सचे महाराष्ट्र प्रभारी तथा ज्येष्ठ पत्रकार अजय श्रीनिवास चिरिवेला यांना विशेष निमंत्रित करण्यात आले होते. मागील 27 वर्षांपासून PC पॉईंटच्या माध्यमातून संचालक प्रदीप कुमावत व उमेश महाजन अंबरनाथ परिक्षेत्रातील विद्यार्थ्यांना विविध कॉम्प्युटर कोर्स उपलब्ध करून देत असून शासकीय व निमशासकीय कार्यालयांमध्ये कोणतीही पद तथा नोकरीसाठी अनिवार्य असणाऱ्या इंग्रजी, हिंदी, मराठी टायपिंग कोर्सेस अंबरनाथ पूर्वेकडील शिवधाम कॉम्प्लेक्स येथे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सदर शासनमान्य GCC TBC computer typing कोर्सेसच्या क्लासेसचा उद्घाटन सोहळा ऑल इंडिया ह्युमन राईट्सचे महाराष्ट्र प्रभारी तथा ज्येष्ठ पत्रकार अजयराव श्रीनिवास चिरिवेला तसेच अंबरनाथ प्रेस क्लबचे अध्यक्ष कमर काझी, माजी रोटरी अध्यक्ष तथा AHIRAचे पदाधिकारी सर्जेराव सावंत, शत्रुघ्न उमप, राजेंद्र सूर्यवंशी, मुन्नालाल उपाध्याय, बालसुंदर मुदलियार, अंबरनाथ प्रमुख सुनील अहिरे, मार्गदर्शक प्रफुल्ल थोरात, महावीर खरोदिया, परेश भानुशाली, गणेश गायकवाड आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सदर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी तथा AHIRAचे महाराष्ट्र प्रभारी अजय श्रीनिवास चिरिवेला तथा उपस्थितांनी प्रदीप कुमावत तथा उमेश महाजन यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेल्या सदर शासनमान्य GCC TBC computer typing कोर्सच्या भावी दैदिप्यमान तसेच यशस्वी वाटचालीबाबत PC पॉईंटचे संचालक तथा AHIRAचे ठाणे जिल्हा प्रमुख प्रदीप कुमावत तथा उमेश महाजन यांना विशेष शुभेच्छा दिल्या. Bureau report, India Times News.
मागील 27 वर्षापासून PC point computers हा शासनाच्या वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस चालवतो आहे. त्याच्यातच भर पाडण्यासाठी आज आम्ही हा गव्हर्नमेंटचा GCC TBCची मान्यता घेतली आहे आणि आता आपण शिवधाममध्ये जे शासनाला लागतात मराठी, इंग्लिश आणि हिंदी टायपिंगचे कोर्सेस, ज्याला शासन मान्यता असते आणि प्रत्येक गव्हर्नमेंटच्या वेकेन्सीमध्ये, भरतीमध्ये लागणारा सर्टिफिकेशन कोर्स आता PC पॉईंटच्या मार्फत, PC point computer टायपिंगच्या मार्फत आता तुम्हाला सगळ्यांना, या ज्या विद्यार्थी ज्यांना करायचं असेल ते आता अवेलेबल आहे. आणि हा खूप चांगल्या प्रकारचा कोर्स करून शासकीय भरतीमध्ये त्याचा उपयोग करता येईल. याच्या सेवासाठी आता PC पॉईंटमध्ये हा सुद्धा अवेलेबल झालेला आहे.